लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचे सहा टप्पे संपले आहेत आणि आता अखेरच्या टप्प्याचं मतदान शिल्लक आहे. अखेरच्या टप्प्याआधी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी महाराष्ट्रात गेल्या अडीच वर्षात झालेल्या राजकीय घडामोडी आणि ठाकरेंसोबत पुन्हा युती होऊ शकते का यावर भाष्य केलंय. त्यांच्या या विधानाची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत अमित शाह यांनी हे विधान केलंय. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीसमध्ये काय घडलं त्याबाबत घड्याळाचे काटे उलटे फिरवता आले तर काय, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. या प्रश्नावर शहा यांनी उद्धव ठाकरे महायुतीत आले तरच्या चर्चांवरही उत्तर दिलंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात विधानसभेला आम्हाला बहुमत मिळालं, पण sharad pawar आंनी आमचे मित्र असलेल्या उद्धव ठाकरेंना आमच्यापासून दूर केलं. आम्ही युती म्हणून निवडणूक लढवली होती आणि आता ज्यांनी हे सुरू केलं त्यांना ते संपवावं लागेल, अशी रोखठोक भूमिका शहांनी मांडली. आणि तसंच तेव्हा कोणतेही नैतिक प्रश्न, नीतिमत्तेचे प्रश्न उपस्थित केले नाहीत अशी टीकाही त्यांनी केली. तसंच उद्धव ठाकरेंना पुन्हा सोबत घेणार का या प्रश्नावर शहा यांनी आता आमची शिवसेनेसोबत युती आहे आणि ते चांगलं काम करतायत असं सांगत ठाकरेंना युतीचे दरवाजे उघडे नसल्याचा संकेतही देऊन टाकल्याची चर्चा आहे. सहाव्या टप्प्यापर्यंत भाजपा तीनशे ते तीनशे दहा जागा जिंकत असल्याचा दावाही त्यांनी या मुलाखतीत केला आहे. अमित शहा यांच्या ठाकरे पवारांबाबतच्या भूमिकेवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.